हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझी आईसाहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सकाळचे वाजले आहेत आठ आणि आता जस्ट माझी आंघोळ झालेली आहे.
माझी आंघोळ बाकी आहे. मी चालले आता आंघोळीला, मग करूया आरती आपण. पण
आणि सकाळी सकाळी हे वातावरण बघा, मस्तपैकी असा पाऊस पडतोय. कालपासूनच पाऊस पडतोय. गणपती आले आणि पाऊस पण सोबत घेऊन आले.
आणि कंटिन्यू
आणि रात्रीपासून कंटिन्यू आहे.
कंटिन्यू पाऊस आहे. रात्री तर खूप मोठा पाऊस होता मस्तपैकी.
हो, आणि सकाळी थोडासा थांबला होता एक दोन तास आणि आता बघा पुन्हा एकदा चालू.
आपण शॉपिंग करून आलो तेवढ्यात.
तर चला आता वेळ झाली आहे आरतीची. आईसाहेब तुम्ही आंघोळ करा पटकन, आपण आरती करूया.
हम्म जाते.
आणि आईसाहेबांची आता आंघोळ झाली, पूजा चालू आहे आणि आता लगेच आपण आरती पण बोलूयात.
निधी, आपल्या घरी कोण आलंय? कोण आलंय?
कोण आले निधी आपल्या घरी?
जोरात.
बाप्पा.
बाप्पा आलेत बोलते निधी.
कोण आले आपल्या घरी? कोण आले?
कोण आले?
कोण आले आपल्या घरी?
कोण आले?
बाप्पा.
कुठे?
तिथं आहे मंदिराजवळ.
वाजव.
कंठी आणा लागणार आहे चांगलं.
गणपती बाप्पा
मोरया मंगलमूर्ती मोरया, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
मोरया.
पंचानन मनमोहन मणियन सुखकारी, षटकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकोटी रामदासा.
हम्म.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
हा, मोरया.
चला आरती झाली.
निधीला बी द्या.
हे बघा अजून पण पाऊस चालू आहे, थोडासा स्लो झालाय पण पाऊस तर चालूच आहे. आता मला जायचं आहे थोडंसं कामानिमित्त बाहेर. आता या पावसात जायचं कसं?
एवढा पाऊस चालू आहे आणि यांना बाहेर जायचे आणि बघा.
आता ही गाडी घेऊन जातो का माहितीये का?
हम्म हम्म
सांगतो तुला का. एका हाताने छत्री पकडायची, एका हाताने गाडी चालवायची, अशी अशी.
हम्म. हुशार आहो बाबा. युनिकॉर्न जमत नाही का तुम्हाला?
युनिकॉर्नला दोन्ही हात धरावे लागतात, एका हाताने नाही जमत.
A few moments later.
अरे बापरे, पावसामध्ये गाडी चालवायचं अवघड आहे.
आपला रस्ता कसा आहे साहेब?
रस्ता एकदम हायवे,
हा.
विचारायचंच नाही हायवे कसा आहे आपला.
किती लांब आहे खरा रस्ता तेवढं सांग बरं मला. हायवे म्हणतोय, मुंबईचा जाणारा रस्ता हायवे एवढ्या जवळ आहे तरी नाव ठेवता तुम्ही.
Excuse me, excuse me, excuse me, excuse me. Ugh.
का काय?
मित्रांनो, निधीचा कारनामा हे बघा, ह्या काडीने हे बघा माझ्या चेहऱ्यावरती हे बघा काय केली आहे, पूर्ण चेहऱ्याला माझ्या रंगवून टाकली आहे एकदम सगळ्या बाजूनी. आणि बोलते मला करू दे, मला माहित नाही काय करत होती. आणि आता यशोदांनी बघितलं कसं यशोदा
आणि तुला तुला कळलं नाही का?
नाही कळालं मला, मला काय माहिती, मला वाटलं असंच काहीतरी करते हाताने, पण ह्या काडीने मला काय माहिती ह्याच्याने काहीतरी होणार आहे म्हणून. पण हे काजळाची काडी आहे,
ते काजळ लावतं त्याची काळी आहे ती.
कशाला दे तोंडावर माझ्या गिरवायला? हा हा सांगितलीस का ह्याच्यानेच केलीस म्हणून. इकडे बघा यशोदाला, यशोदा हसू आवरत नाही का तुला? आईने आता बघितलंय.
आईला लांबून दिसतच नाही.
मला लांबून दिस.
नकली हसू, नकली हसू, हे नकली हसते आहे, नकली.
पप्पाच्या तोंडावर काय केलंयस ते? हा काय आहे?
तूच केलीस ना आई? बघितलीस का कशी केली आहे माझ्या तोंडावरती?
हा दिसला,
अं.
हा हे बघा पूर्ण इथून इथून आता कसं जाईल हे, धुतल्यावर जाईल ना
आत्ता दिसला मला.
तेल लावा अगोदर.
ते लावू.
तेलाचा कपडा घेऊन पुसून काढ, नंतर धु.
मला वाटलं असंच गिरवते हाताने, काय होणार आहे, पण आता यशोदाने बघितलंच लक्षात आलं की पूर्ण गिरवली आहे.
आई आणि ह्याने लय महत्वाचं बोलत होते, पण मी हसत होते.
नाही, तो कामात होता ना, मग त्याला काय खेळते खेळू दे असं वाटलं, म्हणून त्याने लक्षच नाही दिलं.
ते ब- कसं बसले बघा की. हा? नंदी.
A few moments later.
निघाला बाबा पूर्ण, माझा पूर्ण चेहरा काळा झाला होता माझा आज. निधीचं कांड ना एकशे एक प्रकारचं असतं. अजून एक कांड त्यांनी केलंय, जो सांगतो तुम्हाला, आई सांगेल.
तिकडे बघते ती मागायची ना दीक्षा, दीक्षा द्या म्हणजे हा तिचं नाव दीक्षा आहे.
हा दीक्षा म्हणजे ही दीक्षा आहे बघा ही. हा
तर ते खेळायला मागायची, मग तिला आता पण आठवण येते हा तिची, मग आठवण येते पण म्हणते हात बू झालाय हात बू, मग कुठे झालाय म्हणजे की अशी हात करून दाखवते.
हा हा
पाठ दीक्षा कुठे आहे विचार.
निधी दीक्षा कुठे? कुठे? इकडे आहे. हा इकडे आहे. दीक्षाला हा कुठे झाला निधी? तिकडे हा झाला. हा इकडे झाला ना. हा हे बघा आता ही दीक्षा दाखवतो तुम्हाला. आता ह्या दीक्षाला निधीनेच हा केला आहे.
मी दरवाजा चौकटीत दिवा लावते रोज संध्याकाळचा, आणि सगळे तुम्ही इकडे बसले होते, माणसं आले होते त्या दिवशी, आणि खेळत होती इथं बाहुली घेऊन, बाहुली घेऊन गेली आणि त्याच्यावर धरली अशी.
हा हम्म हम्म हा हम्म हा हा
मी घरात गेले होते आणि
हा
हा हा आणि अशी ला जाळ लागला की अशी ठेवून दिली तिथं. मी म्हणते असं का दूर येते, बघते तर काही जळते मस्त.
हे निधीचं कांड आहे बघा हे. हे निधीनं जळाली आहे पूर्ण.
हा
जळता जळता वाचलंय ते आईसाहेबांमुळे, आईने लक्ष दिलं म्हणून वाचलं ते, नाही तर काय खरं नव्हतं त्या दिवशी. बरोबर बघा असे असे कांड करायला लागले निधी आता.
हम्म.
हा अजून मागे हात करून थांबतोय माय.
हा शरीफ एकदम
आता तिला.
हम्म.
झाले.
कुठं झाले ग निधी दीक्षाला हा?
कुठे झाले? हा इथं झाले.